आता नव्या आणि अत्याधुनिक सुविधांसह मुंबई हायकोर्टाला नवी इमारत मिळणार आहे. मुंबईच्या Bandra परिसरातील 30 एकर जमिनीवर 3750 कोटींचा निधी खर्च करून नवीन इमारत उभारण्यात येणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या सुकाणू समितीकडून डिझाईनवर शिक्कामोर्तब करण्यात आलंय. तर कसं असेल नवं हायकोर्ट आपण पाहतो. इमारतीच्या बांधकामासाठी 3750 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. इमारतीच्या बांधकामात जुन्या आणि नव्या शैलींचा मिलाफ असेल. एकूण 75 कोर्टरूम असतील. एकाच वेळी अनेक प्रकरणांवर सुनावणी शक्य होणार आहे. प्रत्येक 2 न्यायमूर्तींसाठी एक लिफ्ट असेल. 26 एकरांवर न्यायालय असेल. 4 एकरांवर न्यायमूर्तींची निवासस्थानं असतील. प्रत्येक कोर्टरूममध्ये स्वतंत्र प्रतीक्षालय असेल. इमारतीत खेळती हवा आणि नैसर्गिक प्रकाश ठेवण्यावर भर असेल.